असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मत पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी अजितदा सातारा येथे यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती संगमी येथे वक्तव्य केलं हे बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असत त्याच्यानंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला तुम्ही असं बोललोच नाही पुन्हा एकदा काल ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेला आहे त्यामुळं अजितदादा राहून राहून या सिड्या कडीला का ओतू आणतायत आणि सारखे का कबुली देत आहेत हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा या गोष्ट गिरवावी लागते आणि ती सांगावी लागते हे जास्तीच विस्तृत स्वरूपामध्ये आणि तपशील सांगू खरं खरंतर अजित पवारांनी ते वक्तव्य केल्यानंतर इंदापूर मध्ये भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत त्यांनी असं म्हटलं की जर जाणीवपूर्वक अजित पवार सातत्यानं असं करत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही स्थानिक प्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रचार करणार नाही काय भूमिका असणार आहे कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन केलं जाणार आहे तुमच्या माध्यमातून मला वाटतं महायुतीतल्या घटक कशा सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडणं आणि ती पण राहून राहून सार्वजनिक व्यासपीठावरती बा मांडणं आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात त्यामुळे मी याचा आ, मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे त्याच्यामुळे मी आधीच्या याच्यावरती काही बोलू शकत नाही शेवटी त्या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या प्रकारे माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाव करण्याचा सा जो प्रयत्न करतायत कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे दादांच्या वक्तव्यावरून तुम्हाला वाटतंय का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झाले वक्तव्य वे तसं राहून राहून सांगतात मी मदत केली आता मी कसं म्हणून ऐकेल ते गो आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक कमी जोखीम असलेला शाश्वत नफा गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश स्मार्ट शेती साधनं मार्गदर्शन प्रशिक्षण आणि बाजार जोड सर्व एका छताखाली आजच शामिल व्हा गो फार्मलीमध्ये शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी